राज्यभरातील शेतकऱ्यांची आता पूर्णपणे प्रतीक्षा संपली म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता हिवाळी अधिवेशनामध्ये पीक विम्याला मंजुरी मिळाली असून पंधरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती पहिला टप्पा सुद्धा हस्तांतरित होण्यास सुरुवात झालेली आहे. आज डीबीटी अंतर्गत शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती पूर्णपणे रक्कम सुद्धा जमा केली जाणार असून शेतकऱ्यांना अखेर मोठा व आनंदाचा निर्णय शासनाने घेतला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम बत्तीस हजार दोनशे पर्यंतची रक्कम हेक्टरी शेतकऱ्याच्या बँकेच्या खात्यावरती पूर्णपणे आता जमा केली जाणार आहे. या पंधरा जिल्ह्याच्या यादीत जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल, येथे राहून जर तुम्ही शेती करत असाल तर पूर्णपणे रक्कम सुद्धा जमा केली जाणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी, कसलीच चिंता करण्याची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पूर्णपणे प्रतीक्षा संपली म्हटलं तरी काहीच हरकत नाही. पूर्णपणे आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. बघा, या पंधरा जिल्ह्यात जर राहून तुम्ही शेती करत असाल तर रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे. या पंधरा जिल्ह्याची यादी आपण लगेच बघणार आहोत, त्यामुळे फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चालायचं आहे. तुमच्या तालुक्याचं व जिल्ह्याचं नाव यात आहे का शोध शोधणं अत्यंत आवश्यक आहे. जर या यामध्ये तुमच्या तालुक्याचं व जिल्ह्याचं नाव असेल तर रक्कम पूर्णपणे तुमच्या बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी, कसलीच चिंता करण्याची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता अखेर पीक विम्याचा सोन्याचा दिवस उगवला म्हटलं तरी काहीच हरकत नाही. बघा, आता व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. बघा, राज्यभरातील शेतकऱ्यांची अखेर प्रतीक्षा संपली. हिवाळी अधिवेशनामध्ये मोठा चांगलाच दिलासा मिळणार आहे. बघा, असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पूर्णपणे रक्कम शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती पीक विम्याचा पहिला टप्पा हस्तांतरित होण्यास सुरुवात झालेली आहे. पात्र जिल्ह्यामध्ये आता पूर्णपणे रक्कम सुद्धा जमा झालेली आहे. बघा, पात्र जिल्ह्याची यादी आपण पुढे बघणार आहोत, त्यामुळे फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चालायचं. बत्तीस हजार दोनशे पर्यंतची रक्कम पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती आता पूर्णपणे जमा होणार आहे. डीबीटी अंतर्गत डीबीटी संलग्न बँकेच्या खात्यावरती आता पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती पूर्णपणे डीबीटी अंतर्गत रक्कम सुद्धा पूर्णपणे आता जमा केली जाणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी, कसलीच चिंता करण्याची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पूर्णपणे रक्कम जमा होणार आहे. पात्र जिल्ह्यामध्ये तुमचं राहणं गरजेचं आहे. जर या तुम्ही पात्र जिल्ह्यात राहून शेती करत असाल तर रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. या पात्र जिल्ह्याची यादी आपण पुढे बघणार आहोत, त्यामुळे कसलीच काळजी, कसलीच चिंता करण्याची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती रक्कम सुद्धा जमा झालेली आहे. बघा, यामध्ये तुम पहिल्या जिल्ह्याचं नाव आपण पुढे बघणार आहोत, त्यामुळे फक्त आता एक ते दीड मिनिटं व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुम्हाला महत्त्वपूर्ण व ताजा अपडेट कळेल. बघा, आता तर स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे हिवाळी अधिवेशनामध्ये सांगितलं आहे की शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती आम्ही पूर्णपणे रक्कम सुद्धा जमा करणार आहोत. म्हणजेच की आता डीबीटीच्या प्रक्रियेला पूर्णपणे आता काम झालं असून आता पूर्णपणे रक्कम जमा करणार आहोत असं त्यांनी स्व-, स्वतः सांगितलं आहे. बघा, येत्या एक ते दीड तासामध्ये पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती पूर्णपणे रक्कमेचं वाटप केलं जाणार असून शेतकऱ्यांना अखेर मोठा व चांगलाच दिलासा मिळाला असं म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण की आता खूप दिवसाची अखेरची प्रतीक्षा शेतकऱ्यांची संपली असं म्हटलं तरी काय हरकत नाही. पूर्णपणे आता रक्कम शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा केली जाणार असून शेतकऱ्यांना मोठा चांगलाच दिलासा मिळाला असं म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण की आता पूर्णपणे रक्कम तुमच्या बँकेच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी, कसलीच चिंता करण्याची गरज नाही म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण की आता पूर्णपणे रक्कम तुमच्या बँकेच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. यामध्ये पहिला जिल्हा आहे बघा पात्र जिल्हे यादी बघू शकता. पात्र जिल्ह्याची यादी पुढे आपण बघणार आहोत, म्हणजे लगेच आता बघणार आहोत. त्यामुळे फक्त आता एक ते दीड मिनिट व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुम्हाला महत्त्वपूर्ण ताजा अपडेट कळेल. बघा शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी मोठी दिलासा देणारी बातमी म्हणजेच की बत्तीस हजार दोनशे पर्यंतची रक्कम तुमच्या बँकेच्या खात्यावरती जमा झाली, म्हणजेच की तुम्हाला चांगलाच दिलासा मिळाला, मोठा दिलासा मिळाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. कारण की आता पहिल्या जिल्ह्याची यादी आपण पुढे बघणार आहोत, म्हणजेच की आता पहिल्या जिल्ह्याची यादीत यादीतला पहिला जिल्हा आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पुणे जिल्ह्यातून राहून शेती करत असाल बघा, जर तुम्ही पुणे जिल्ह्यातून राहून शेती करत असाल तर पूर्णपणे रक्कम सुद्धा जमा केली जाणार. त्यामुळे कसलीच काळजी कसलीच चिंता करण्याची गरज नाही म्हटलं तर काहीच हरकत नाही. कारण की आता पुणे जिल्ह्यात बघा रक्कम पूर्णपणे आता जमा झालेली आहे, म्हणजे की कसलीच काळजी कसलीच चिंता करण्याची गरज नाही. पुणे जिल्ह्यातील जर तुम्ही राहून शेती करत असाल तर रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सोडण्यात आलेली असून तुम्हाला कसलीच काळजी कसलीच चिंता करण्याची गरज नाही. बघा या पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती पूर्णपणे आता रकमेचं वाटप केलं जाणार असून आता पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा व चांगलाच दिलासा म्हणजेच की अखेर पीक विम्याच्या प्रतीक्षेचा दिलासा मिळाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. कारण की आता पूर्णपणे रक्कम बँकेच्या खात्यावरती सुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जे शेतकरी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांना मोठा व चांगलाच दिलासा मिळाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. कारण की आता पूर्णपणे रक्कम शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती सुद्धा जमा झालेली आहे. बघा जे शेतकरी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांना मोठा चांगलाच दिलासा मिळाला. फार्मर I D असेल की केवायसी असेल बघा, तर शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. कसलीच काळजी कसलीच चिंता करण्याची गरज नाही. कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सोडण्यात येणार असून आता शेतकऱ्यांना मोठा चांगलाच दिलासा मिळणार आहे. कारण की शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती बत्तीस हजार दोनशे पर्यंतची रक्कम पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती येत्या एक ते दीड दिवसामध्ये पूर्णपणे आता रक्कम डीबीटी अंतर्गत डीबीटी संलग्न बँकेच्या खात्यावरती पूर्णपणे रकमेचा वाटप झाला असून आता शेतकऱ्यांना मोठा चांगलाच दांड दांडगा दिलासा मिळाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. कारण की आता पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती रक्कम सुद्धा जमा करण्यास सुरुवातच झालेली आहे. बघा यामध्ये बघा दुसऱ्या जिल्ह्याचं दुसऱ्या नंबरचं यादीचं जिल्ह्याचं नाव आहे बघा बघा अहिल्यानगर. बघा अहिल्यानगर जिल्ह्यातील जर तुम्ही राहत असाल तर रक्कम पूर्णपणे आता जमा झालेली आहे, म्हणजेच की रक्कम पूर्णपणे आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेली आहे. त्यामुळे कसलीच काळजी कसलीच चिंता करण्याची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही. कारण की आता पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती रक्कम सुद्धा जमा केली जाणार असून शेतकऱ्यांना मोठा चांगलाच दांडगा दिलासा मिळाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सोडण्यात आलेली असून शेतकरी मित्रांनो जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर रक्कम पूर्णपणे खात्यावरती सोडली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. कारण की आता पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती रक्कम सोडली गेली असून आता शेतकऱ्यांना मोठा चांगलाच दांडगा दिलासा मिळाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सुद्धा जमा झालेली आहे. जे शेतकरी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांना मोठा चांगलाच दिलासा मिळाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. कारण की आता रक्कम पूर्णपणे आता जमा झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, रक्कम पूर्णपणे त्या बँकेच्या खात्यावरती जमा झालेली आहे. त्यामुळे कसलीच काळजी कसलीच चिंता करण्याची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही. कारण की आता पूर्णपणे आता अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये बघा अहिल्यानगर जिल्ह्यातील तालुक्याची यादी सुद्धा आपल्याकडे आलेली आहे. त्यामुळे तालुक्याची यादी सुद्धा आपण पुढे बघणार आहोत, म्हणजेच की लगेच आता बघणार आहोत. त्यामुळे फक्त आता कसलीच काळजी कसलीच चिंता करण्याची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही. कारण की आता पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती रक्कम सुद्धा सोडण्यात आलेली असून शेतकऱ्यांना मोठा चांगला दांडगा दिलासा मिळाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. कारण की आता अहिल्यानगर जिल्ह्यातील बघा पाथर्डी असेल बघा शेतकरी मित्रांनो पाथर्डी बघा, त्याचप्रमाणे शेवगाव असेल शेवगाव शेतकरी मित्रांनो त्याचप्रमाणे बघा राहता तालुका असेल तुमचा राहता, या तालुक्यामध्ये पूर्णपणे आता म्हणजेच की बहुतांश सर्व तालुक्यामध्ये आता पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती रक्कम सुद्धा जमा केली जाणार असून शेतकऱ्यांना मोठा चांगलाच दांडगा दिलासा मिळाला असं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण की आता पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती रक्कम सुद्धा जमा झालेली असून शेतकरी मित्रांनो जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सोडण्यात आलेली असून तुम्हाला चांगलाच मोठा दांडगा दिलासा मिळाला असं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण की आता इथे एक ते दीड तासामध्ये पूर्णपणे रक्कमेचं वाटप झालं असून आता पूर्णपणे तुमच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम सुद्धा सोडण्यात येणार असून तुम्हाला मोठा चांगलाच दिलासा मिळाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती रक्कम सुद्धा सोडण्यात आलेली असून तुम्हाला मोठा दिलासा मिळाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सोडण्यात आलेली आहे. जे शेतकरी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांना मोठा चांगलाच दिलासा मिळाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रेशन कार्ड धारका शे-, धारक शेतकऱ्यांना मोठा चांगलाच दिलासा मिळणार आहे, म्हणजेच की पीक विम्याची रक्कम सुद्धा जमा होणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी कसलीच चिंता करण्याची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सोडण्यात आलेली आहे. बघा त्यानंतरचा जिल्हा म्हणजेच की शेतकरी म्हणून बीड जिल्हा. बघा बीड जिल्ह्यामधील जर राहून तुम्ही शेती करत असाल तर पूर्णपणे आता रक्कम जमा झालेली आहे, म्हणजेच की आता बीड जिल्ह्याचं पूर्णपणे आता बघा डीबीटीचं काम ओके झालेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो डीबीटीचं काम ओके झालं असून तुमच्या बँकेच्या खात्यावरती पूर्णपणे आता रक्कम सोडण्यात आलेली आहे, म्हणजेच की आता रक्कम पूर्णपणे जमा झालेली असून कसलीच काळजी कसलीच चिंता करण्याची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती रक्कम सुद्धा जमा झालेली आहे, त्यामुळे कसली काळजी कसलीच चिंता करण्याची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती रक्कम सुद्धा सोडण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर तुम्ही तिथे राहून शेती करत असाल तर रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सोडण्यात आलेली असून आता पूर्ण बी-, बीड जिल्ह्यातील बघा पूर्ण ओके डीबीटीचं काम पूर्णपणे ओके झालं असून पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती रक्कम सुद्धा जमा झालेली आहे. त्यामुळे कसली काळजी कसलीच चिंता करण्याची गरज नाही म्हटलं तर काही हरकत नाही, कारण का रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सोडण्यात आलेली असून शेतकरी मित्रांनो जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर रक्कम पूर्णपणे आता जमा, जमा झालेली आहे. त्यामुळे कसलीच काळजी कसलीच चिंता करण्याची गरज नाही. यानंतर जिल्हा म्हणजे की शेतकरी मित्रांनो जालना जिल्हा. बघा जालना जिल्ह्यातील जर राहून तुम्ही शेती करत असाल तर रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सोडण्यात आलेली आहे. त्यामुळे कसलीच काळजी कसलीच चिंता करण्याची गरज नाही म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती रक्कम सुद्धा सोडण्यात आलेली असून तुमच्या बँकेच्या खात्यावरती पूर्ण आता रकमेचं वाटप झालं असून तुम्हाला मोठा आर्थिक चांगला दांडगा दिलासा मिळाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सोडण्यात आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सोडण्यात आलेली असून तुम्हाला चांगलाच मोठा दिलासा मिळाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे आता जमा होण्यास सुद्धा सुरुवात झालेली आहे. जे शेतकरी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांना मोठा चांगलाच दिलासा मिळाला आहे, कारण की आता रक्कम पूर्णपणे जमा होण्यास सुद्धा सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर तुम्हाला पीक विम्याची रक्कम मिळाली की नाही आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तालुका व जिल्हा नक्की कमेंट करा, जेणेकरून तुमच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्या तालुका व जिल्ह्याबद्दल काही अपडेट असेल तर नक्की कळवू. भेटत राहू अशाच नवीन सोबत. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.